KDMCच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, प्रचाराचे नारळ फुटलेले आहेत. जाणून घेऊया तरुण मतदार काय म्हणतोय. काय सांगाल, तुम्ही कुठली विकासाची कामं कल्याण डोंबिवलीमध्ये व्हायला पाहिजे?
आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये विकासाची कामं म्हटली तर आपल्या कल्याण स्टेशन परिसर झाला, शिव चौक, शिळफाटा हे तर खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असते. कुठलाही आपले पक्षाचे उमेदवार निवडून आले, महापौर बसले तर त्यांनी जे काम स्लो चाललं आहे ते धीम्या गतीने चाललं आहे, जे आपलं फास्टमध्ये करता येईल आणि कल्याणचे ट्रॅफिक आणि लोकांची समस्या ते सोडता येईल, या मार्गाने उद्देश करता आला पाहिजे.
रस्त्याचं काम म्हणा, आपलं प्रदूषण आहे ते आपण कमी केलं पाहिजे आणि ड्रेनेजची समस्या जी आहे ती आपण सॉल्व केली पाहिजे. खूप साऱ्या ठिकाणी लिकेजेस वगैरे आहेत, ते लिकेजेस सॉल्व केले पाहिजे. त्याच्यामुळं बऱ्याच ठिकाणी पेवर ब्लॉक लावलेले आहेत का तर लिकेजेस आपल्याला सापडत नाहीत. वर्षानुवर्षांचे लिकेजेस आहेत, ते सापडत कसे नाही आहेत? अशी कुठलं टेक्नॉलॉजी ना आपण यूज नाही करू शकत आहे की आपण सॉल्व नाही करू शकत ते गोष्टी, त्याच्यावर आपण काम केलं पाहिजे. आणि मेन म्हणजे प्रदूषण, कल्याण डोंबिवली हे भारतामध्ये एक प्रदूषित शहर म्हणून आपण बघतो आहे.
सर्वप्रथम प्रदूषण कमी व्हायला पाहिजे आणि त्यानंतर कचरा, घनकचरा जो आहे त्याची व्यवस्थित विल्हेवाट लागली गेली पाहिजे. त्याच्यानंतर आपलं जे रोड आहेच त्याचं प्रगतीपथावर काम आहेच, पण ते जरा पटापट झालं तर फार बरं होईल.